मराठा आरक्षणाचे नेते manoj jarange patil आजपासून मराठा दौऱ्यावरती आहेत आणि आज सहा तारखेला पहिल्यांदा हिंगोलीच्या दौऱ्यावरती येत आहेत. हिंगोलीमध्ये ते शांतता रॅली करणार आहेत आणि थोड्याच वेळामध्ये manoj jarange patil या ठिकाणावरती पोहोचणार आहेत. हा बायपासचा एरिया आपण जर बघत असाल तर क्रेनच्या सहाय्याने मोठा हार जो आहे तो गुलाबाचा हार जो आहे तो manoj jarange patil यांच्या स्वागतासाठी लावलाय. मोठ्या संख्येने महिला पुरुष, आपण ही गर्दी जर बघत असाल तर ही संपूर्ण गर्दी जी आहे ती manoj jarange patil यांच्या स्वागतासाठी इथे थांबलेली आहे. manoj jarange patil इथनं थेट हिंगोली शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून ते समोर जी काही शहरातील मुख्य चौकामध्ये जे महापुरुषांचे पुतळे आहेत त्या ठिकाणी जाऊन ते महापुरुषांना अभिवादन करणार आहेत. त्याचबरोबर या शांतता रॅलीमध्ये manoj jarange patil मराठा समाजातील जे बंधू आहेत, भगिनी आहेत त्यांना देखील मार्गदर्शन करणार आहेत. पुढची भूमिका काय असणार आहे, पुढची रणनीती काय असणार आहे आरक्षणासाठी, सरकारच्या विरोधातली रणनीती कशी असणार आहे, या सगळ्यांवरती ते मराठा समाजातील बांधवांना तिथे संबोधन करतील आणि त्याच्यानंतर त्याचा समारोप जो आहे तो होणार आहे. कॅमेरा पर्सन सुदर्शन पाटील सह ज्ञानेश्वर उंडाळ, Mumbai Tak, हिंगोली.